आरटीसी व महाबँक यांच्यातर्फे ग्रामीण भागातील युवकांना विविध प्रकारचे प्रशिक्षण दिले जाते. त्यामध्ये गेल्या महिन्यापासून 50 विद्यार्थ्यांना जवळपास मेन्स पार्लरचे प्रशिक्षण दिले जात होते. त्याचा आज समारोप गोवर्धन म्हणजेच गंगापूर गावच्या पुढे या ठिकाणी आज समारोप पार पडला. गेल्या महिन्यापासून या युवकांना कुठलाही एक रुपया न घेता मेन्स पार्लरचे प्रशिक्षण देण्यात आले व परिपक्व करण्यात आले. यामध्ये त्यांची राहण्याची सोय तसेच जेवण, नाश्ता, चहा इत्यादी प्रकारची सोय महाबँक व आरटीसीतर्फे केली जाते. मोठ्या प्रमाणामध्ये या संधीचा प्रशिक्षणार्थी लाभ घेत आहे. टेलरिंग कामाचे प्रशिक्षण, त्याचप्रकारे ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण तसेच अनेक प्रकारचे प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाते. मोठ्या प्रमाणामध्ये युवकांनी फॉर्म भरून आपले नाव नोंदावे व या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा व स्वतःच्या पायावर उभे राहावे असे संस्थेचे व महाबँकेचे मॅनेजर यांनी यावेळेस सांगितले.
मी तुम्हाला कसं आलो आणि काय कसं घडलं ते तुम्हाला सांगतो. मी पहिले व्यवसाय करत होतो, पण व्यवसायात मला काही माहिती नव्हतं कसं पुढं काय ग्रोथ कसा घ्यायचा, काय घ्यायचा. पण इथं आल्यानंतर मला म्हणजे जे आपलं रिझर आहे ते सुद्धा पकडायचं माहीत नव्हतं आणि सीझर काय असेल हे माहीतच नव्हतं, कोणता बोट पकडायचं काय.
बँकेतर्फे युवकांना प्रशिक्षणानंतर लोन देखील दिल्या जाते.
पण ते शिक्षक असे लाभले गेले का जे आम्हाला शाळेपासून कॉलेजपर्यंत आज लाभले गेले नव्हते.
त्यामुळं युवक हे परिपक्व होऊन स्वतःच्या पायावर उभे राहतात.
आणि एक फक्त बाकीचे काय सांगता, फक्त नोकरी करा, पण आपली जी आरसीटी ती सांगते का स्वतःचा स्वरोजगार सुरू करा, स्वतःच्या पायावर उभं राहा.
शेळीपालन तसेच गायपालन इत्यादी व्यवसायाचे देखील या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाते.
ते शिकवायला आजपर्यंत कोणीच भेटलं नाही.
याबाबत अधिक माहिती दिलेली आहे.
जे आयुष्यात जे भेटणं गरजेचं होतं तो पाया, तो महत्वाचा.
विद्यार्थ्यांनी देखील आपले मनोगत यावेळेस व्यक्त केले.
अनुभव मित्रांनो, मी आतापर्यंत इथं घेतलेला महत्त्वाचा अनुभव, आतापर्यंत आपल्यापैकी कोणी जर बाहेर क्लासेस वगैरे केलेले असतील तर तिथं सर्वात एक गोष्ट काय शिकवली जाते की तुम्ही सेवक व्हा.
यावेळेस नाशिक जनमतचे संपादक चंद्रकांत धात्रक हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी देखील आपले अनुभव सांगितले.
आणि मला इथं RCTमध्ये काय शिकायला भेटलं की आपण स्वतः मालक कसे होऊ, आपण फक्त स्वतःचंच घर न चालवता अजून आपण चार जणांचं घर चालवणार, जसं तुम्ही तुमच्या शॉपमध्ये चार जण चालक ठेवलं आहे, तुम्ही तुमचंच घर चालवणार ना की तुम्ही अजून चार लोकांचं पण घर चालवणार आहे.
दरम्यान विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात आनंदही दिसत होता. तसेच एक महिन्यापासून एका ठिकाणी सर्व जण होते, त्यामुळे एक परिवार झालेला होता आणि आज प्रत्येकाला प्रत्येकाच्या गावी जायचे होते.
अशा बऱ्याच काही गोष्टी ज्या मला RCTमध्ये म्हणजे थोडंसं जरा वेगळ्या खूप चांगल्या रीतीने शिकायला भेटलं.
त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडीशी नाराजी देखील दिसून आली.
आणि सर्वात मेन म्हणजे निकम सर, चौधरी सर यांची शिकवण्याची पद्धत फार सुंदर होती की एकदम सोप्यात सोपं कसं समजून सांगायचं.
नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक हा सर्व व्हिडिओ या ठिकाणी दाखवत आहे.
की मी इथं आलो, माझ्या माझ्या म्हणजे बोलण्याचा आणि काही माझ्या कमी होती, ती RCTमध्ये येऊन परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि मी जे शिक्षण घेतलं ते माझ्यासाठी एकदम आयुष्यात मी काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करीन. आणि सर्व मित्रांनी मला म्हणजे सहकार्य केलं. समजा मला काही जमत नव्हतं, समजा जे आपण कटिंग दाढी करताना ते सर्व मित्रांनी मला शिकवण्याचा प्रयत्न केला. सरांनी पण, पंडित सर आणि निकम सरांनी, तसेच पवार सरांनी यांनी मार्गदर्शन केलं आणि RCTमध्ये येऊन मला खूप खूप काही अनुभवायला
व्यासपीठ. मी या ठिकाणी आलो, आपले चेहरे सांगताय या ठिकाणी की तुम्हाला जे मेन्स पार्लर विषयी जे प्रशिक्षण दिलेलं आहे, तर नुसतं प्रशिक्षण नाही दिलेलं, तर तुम्हाला संस्कार देखील या शिक्षकांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे सर्व आनंदी चेहरे दिसत आहेत. तर आता आमच्या वेळेस बघा, आम्ही ज्यावेळेस म्हणजे मार्केटमध्ये आलो, व्यवसाय केला, त्यावेळेस कुठलंही प्रशिक्षण वगैरे आम्हाला भेटत नव्हतं. स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या याच्यावर आम्ही उभे राहिलेलो आहे. मी शिलाई मशीन रिपेअर करायला शिकलेलो होतो. तर शिलाई मशीन, माझ्याकडे दोन शिलाई मशीन होत्या. नाशिकमध्ये आलो मी, अवघे 5,500 रुपये घेऊन आलेलो होतो. 5,000 डिपॉझिट दिलं, 500 रुपये जवळ होते आणि टेलरिंग काम करायचो. सुरुवातीला व्यवसाय नव्हता. 12व्या दिवशी मी एक जणाचे कपडे इस्त्री करून दिले होते, त्यातून मला 10 रुपये भेटले. त्याच्यानंतर माझी हळूहळू ग्रोथ होत गेली आणि घरातच मी भाड्याचं घर घेतलं होतं 1400 रुपये महिन्यानी. तर आणि फॅमिली घेऊन आलेलो होतो, दोन मुलांना घेऊन आलेलो होतो. तर मुलांना मी डोनेशन नव्हतं माझ्याकडे भरायला, अवघे 500 रुपये होते जवळ. त्याच्यातच मला चिकनगुनिया झाला. एका डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांना सांगितलं 100 रुपये घ्या, मला सलाईन द्या, माझी परिस्थिती ज्यावेळेस चांगली होईल त्यावेळेस मी तुम्हाला बाकीचे पैसे वगैरे पेड करेल. तर असं याच्यामध्ये मी सेक्युरिटी गार्डची नोकरी केली, वॉचमॅनची केली, परत टेलरिंग काम घरी करायचो. असं करत असताना इथे सात आपलं माऊली लॉन्स म्हणजे DGP नगर 2 अंबड या परिसरातून पत्नी दोघी मुलांना घेऊन पायी पायी शाळेत, गुलाबराव अण्णा पाटलांच्या शाळेत पोचवायला जात होती. तर त्या ठिकाणी डोनेशन सुद्धा नव्हतं, 500 रुपये डोनेशन होतं, 200-250 रुपये भरलेले होते. तर वेळ बसून राहत नाही. तर मी शिलाई मशीन रिपेअर करायचं शिकायचं बुवा, या धंद्याला जोडधंदा म्हणून, टेलरिंग धंद्याला. तर पत्नी मुलांना घ्यायला निघून गेली आणि मी घरामध्ये माझी मशीन जी आहे, आपला दरवाजा लावला आणि दुसरी जी चांगली मशीन होती ती चांगली शिलाई मशीन मी खोलली, तिचा हुक खोलला, पण तिच्याकडे बघत होतो कसा खोलला, कसं हे करायचं, हुक खोलला, सर्व स्पेअर पार्ट पुरे खोलले मशीनचे. आणि त्यानंतर मी ते परत पुन्हा जोडायचा प्रयत्न केला.
एक चांगली मशीन होती, तो जो टायमिंग तिकडे बघत बघत मला जमत नव्हतं दादांनो, खरं सांगतो मी, 20-25 मिनिटं अर्धा तास स्वतः डोळ्यातून माझ्या अश्रू यायला लागले. कुठलंही शिक्षण नसताना काही नसताना मला मशीन शिकायची होती, शिलाई मशीन रिपेअर. पण मी बरोबर प्रयत्न करत गेलो आणि त्या प्रयत्नातून ती शिलाई मशीन शेवटी रिपेअर केली. त्यानंतर टेलरिंग कामाबरोबरच या शिलाई मशीन रिपेअरिंगचा सुद्धा मी व्यवसाय केला. तर प्रयत्न अंती परमेश्वर आहे आणि तुम्हाला या ठिकाणी महाबँक आणि RTC यांच्याद्वारे जे प्रशिक्षण दिलेलं आहे हे खूप खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि स्वतःच्या याच्यावर आपल्या स्वतःच्या हिमतीवर तुम्हाला आता उभं राहायचं आहे आणि उभंच नाही राहायचं तर एक आदर्श युवक बनायचं आहे आपल्या देशाच्या भावी पिढीसाठी. एक पंतप्रधान, मुख्यमंत्री, नगरसेवक, एक लोकप्रतिनिधी व्हायचं आहे. आणि हे सर्व होत असताना आपले जुने जे संस्कार आहे, आपले आई वडील, हे बघा वडिलांनी आपल्याला या ठिकाणी पाठवलेले दादा शेतामध्ये गाई, बैल, ढोरं वगैरे सर्व चाललेले आहे. मी दहावीला नापास झालो होतो. चहा भजी हॉटेलचा हा सुद्धा व्यवसाय केलेला आहे. पानटपरी देखील चालवलेली आहे, कपडे आणून विकलेले आहे, शिवकाशीवरून फटाके आणून विकलेले आहे. तर व्यवसाय करायला कुठलीही लाज नाही. चोरी आणि लबाडी आणि व्यसन ह्या गोष्टी आयुष्यात कधी करायचं नाही. आपल्या आईवडिलांना शेतामध्ये रात्री लाईट नसते, रात्री उठतात, पाणी भरतात आणि त्यांना वाटतं आमच्या मुलांनी नाशिकमध्ये शहरामध्ये जावं, एखादं मोठं व्यक्तिमत्व व्हावं आणि ते आपल्याला व्हायचं आहे. तुम्हाला आता या ठिकाणी प्रशिक्षण दिलेलं आहे. आयुष्यभर आईवडिलांना विसरू नका आणि आपल्या व्यवसायामध्ये भरभराटी घ्या. मी हेच आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. बोलायला खूप काही आहे, खूप खूप बोलू शकतो. आणि आपल्याला भावी पिढीमधील मोठं एक व्यक्तिमत्व व्हायचं आहे. सध्या आपण जर का बघत असाल जी युवा पिढी आहे.
अगोदर असं जरी करून गेला म्हणजे असं मिलिटरी कट वगैरे जरी सांगितलं, आमचे आजी आजोबा कोणतर न्यायचे, परत अजून सगळंच ते साफ करून टाकायचे वरचे. आणि त्यावेळेस अशी इतकी कलात्मकता नव्हती. आजकाल हा कटिंग म्हणजे फक्त काय केस कापणे वगैरे एवढं नाही, हे सौंदर्याचं एक लक्षण आहे. आता वेगवेगळे कट आहेत, वेगवेगळे दाढीचे प्रकार आहेत. आता काय लोकांनी ते ठेवले आहेत, आता फक्त बोकड दाढी ते पण छान दिसते किंवा असे वेगवेगळे आहेत ना, आपण काही काय काय कलात्मक दाखवता येते. त्यासाठी आजकाल तुम्हाला PM Vishwakarma, Vishwakarma एक कलात्मकचं हे म्हणजे कलाकार जो थोडक्यात होते, त्यांनी सर्व सृष्टीचे निर्माता मग थोडक्यात प्रत्येक गोष्टीचे ते कलात्मक. त्यासाठी तुम्हाला विश्वकर्मा थ्रू पण एक लोनची प्रोसेस आहे, त्यासाठी किट वगैरे भेटणार आहे, त्यानंतर गेल्यानंतर तुम्हाला समजेल. परंतु आपला जो व्यवसाय आहे त्या व्यवसाय जसं सेना महाराजांनी प्रेम केलं, एकदम कोण काय बोलतंय किंवा निगेटिव्ह बोलतंय, तक्रार करतायत, हे करण्यापेक्षा आपण आपल्या याच्यावर प्रेम पाहिजे, आपल्या व्यवसायावर प्रेम पाहिजे. आणि व्यवसाय करताना आपली जागा जी आहे, हां, बऱ्याच ठिकाणी आपण कधी कधी जातो गावात, हां, आता तुमची एक संघटना असते, हां, तिथं सगळ्यांचा एकसारखा रेट असतो, परंतु काय काय ठिकाणी एकदमच खराब सिस्टम असते किंवा घाण वगैरे असते. आपण जिथं राहतो तिथे एकदम स्वच्छता ठेवल्यानंतर आपल्याला मध्ये स्वच्छता जिथं ठेवतो, व्यवस्थित सगळं ठेवतो, तिथं लक्ष्मी येते, म्हणजे आपला ग्राहक येतो. ग्राहक हा देवच थोडक्यात. त्याचा आपणाला कशा प्रकारे सेवा करता येईल ही तुमची एक सेवाच आहे थोडक्यात. हां, तुम्ही मालकच आहात, परंतु त्याबरोबर तुमचा असा आहे एक क्रिएटिव्ह जॉब आहे. आणि एकदा तुमचं जर नाव झालं तर लोक लाईनला बसणार किंवा नंबर लावून. आता आमच्याकडे तर एक आहेत, त्यांना संध्याकाळी 8-9 वाजता सुद्धा फोन करावा लागतो, किंवा काय काय जर आम्ही गेल्यानंतर ना कधी कधी त्यांना उठवून आणावं लागतं रात्री, अरे बाबा चल तू हा करा, पण तो पण येतो, नाही म्हणत नाही. जरी त्रास झाला ना त्याला, त्याला माहीत आहे हे प्रेमानं करतात, पैसे तर मिळतातच, त्याच्याबरोबर त्यांनी जी कमवलेली हे आहे कला आणि त्याबरोबर त्याचं जे नाव आहे हे प्रत्येकजण करू शकतो. आता किती जर सलून झाले तर काय फरक पडत नाही, इतकी सारी लोकसंख्या आहे. आणि अगोदर कसं असायचं, बऱ्याच 1-2 महिन्यातून एकदा दाढी करायची, एकदा टक्कल करून जायचं, असं काही नाही. आता प्रत्येक वेळेस काय काय लोक तर आठवड्याला, हां, 15 दिवसालाही करतात. तर तुम्ही एकदा तुमचं जर नाव कमवलं आणि व्यवस्थित तुमच्या व्यवसायावर तुमचं एकदम प्रेम पाहिजे. कुणी काही म्हटलं काय झालं, आणि वेगळी क्रिएटिव्हिटी नेहमी. आता ट्रेंड काय आहे सध्या तो तुम्हाला माहीत पाहिजे, नाही तर तुम्ही आपला जे चाललंय मागच्या प्रमाणे मला जेवढे येते तेवढंच नाही. आजकाल यूट्यूबसारखं साधन आहे, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पाहता, प्रत्येकाला तसं.
मी राजेंद्र नारायण पवार, प्रशिक्षक, महाबँक RCT. तर आज मेन्स पार्लर या बॅचचा निरोप समारंभ होता. तत्पूर्वी RCT ही बँक ऑफ महाराष्ट्र संचालित ट्रेनिंग सेंटर आहे. ग्रामीण भागातल्या तळागाळातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवती, महिला, शेतकरी, महिला बचत गट यांना मोफत प्रशिक्षण दिले जाते. त्याच्यामध्ये काही टेक्निकल कोर्सेस आहे, काही शेतीपूरक कोर्सेस आहे. या कोर्सेसच्या व्यतिरिक्त उद्योजकता विकास कसा घडला जातो अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. 10 दिवसापासून एक एक महिन्याचं प्रशिक्षण आहे. जेवण, राहणं, प्रशिक्षण पूर्णपणे मोफत असतं. तर मी आपल्या माध्यमातून अशी विनंती करतो, नाशिक जिल्ह्यातील जे मुलं असतील त्यांना निश्चित नोकरी नोकरी करायची पण कामधंदा भेटत नाही, ज्यांना कामधंदा पाहिजे असेल त्यांनी आमच्याकडे येऊन वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण घ्यावे. आमचं जे प्रशिक्षण केंद्र आहे ना गंगापूर गाव, गोवर्धन ग्रामपंचायत शेजारी आमचं प्रशिक्षण केंद्र आहे. तर सर्व याचा भाग घ्यावा. धन्यवाद.
बोला.
नमस्कार, मी Ganesh Sarode, RCT director, Nashik. आमची जी संस्था आहे ही ग्रामीण भागातील युवक आणि युवतींना स्वयंरोजगार प्रशिक्षण उपलब्ध करून देते. स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आमचा एकच क्रायटेरिया आहे तो म्हणजे तो युवक 18 ते 45 वयोगटातला असावा आणि त्याने तो ग्रामीण भागातील असावा. या दोनच अटीसाठी आपण त्यांना प्रशिक्षण. या संस्थेचा उद्देश जो आहे हा लोक म्हणजे स्वयंरोजगार तयार करणे व स्वतःचा सर्वांगीण विकास करून आणणे हा एकमेव उद्देश आहे. यासाठी आपण त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्किल प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये जसं की फोटोग्राफी आहे, ब्युटी पार्लर आहे, मेन्स पार्लर आहे, सलून आहे किंवा आणखीन इतर शिवणकाम आहे किंवा शेतीशी निगडीत आपण जर विचार केला तर त्यामध्ये पोल्ट्री आहे, डेअरी आहे, गोटरी आहे, ह्या सगळ्या व्यवसाय प्रशिक्षण आपण तिथं त्यांना स्किल प्रोव्हाइड करतो. सोबतच त्यांना आपण EDP entrepreneur development programme अंतर्गत त्यांना व्यवसाय कसा चालवायचा, मार्केट काय असतं, मार्केट सर्वे काय असतं, मार्केटिंग कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टीची आपण तिथं त्यांना माहिती देत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण इथं मोफत असतात. या कुठल्याही गोष्टीसाठी आपण इथं यांना एक रुपयाही चार्ज करत नाही. आणि हा जो उपक्रम आहे हा भारत सरकार व बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या वतीनं सौजन्यानं हा चाललेला असतो. धन्यवाद.
आपलं नाव सर?
गणेश सरोदे.